मंडळी, बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री दिया मिर्झा लवकरच एक नवीन प्रोजेक्ट प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. या प्रोजेक्टमध्ये बरेचसे मराठी कलाकार पाहायला मिळणार आहेत. या मराठी कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट करून या संदर्भातील माहिती दिली आहे. तर अभिनेत्री दिया मिर्झा पण या नावाची नवीन शॉर्ट फिल्म प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. तर या लघु चित्रपटाची दियाने स्वतः निर्मिती केली असून यामध्ये बरेचसे मराठी कलाकार झळकणार आहेत. यात महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता पृथ्वी प्रतापसुद्धा पाहायला मिळणार आहे. या संदर्भात त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. हृदयाच्या कोपऱ्यातला अत्यंत लाडका प्रोजेक्ट पण असं कॅप्शन देत त्याने ही माहिती शेअर केली आहे. तर पृथ्वीसह अभिनेत्री सायली संजीव देखील या आगामी प्रोजेक्टमध्ये झळकणार आहे. तिने देखील इंस्टाग्रामवर स्टोरीवर या प्रोजेक्टसंबंधीची माहिती पोस्ट केली आहे. या प्रोजेक्टचा एक भाग होण्याचा मला खूपच आनंद आहे असं तिने या स्टोरीमध्ये लिहिलं आहे. तर पृथ्वीक आणि सायली यासोबतच सुहास शिरसाट हा सुद्धा पण या लघुचित्रपटात झळकणार आहे. तर या संदर्भात सुहासने देखील इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट केली आहे. एका दमदार टीमबरोबर नवीन काम असं त्याने कॅप्शन दिलं आहे. दरम्यान दिया मिर्झाची शॉर्ट फिल्म काय आहे, कधी प्रदर्शित होणार आणि यामध्ये आणखी कोणकोणते कलाकार पाहायला मिळणार या सगळ्याचे उत्तर येत्या काळातच समोर येतील. पण आंब्याचं पण हा विषय घेऊन हा जो चित्रपट बनवला आहे हा अतिउत्तम असेल असं सध्या तरी दिसतंय. तर या आगामी चित्रपटाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.